शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अमरावती आगमन झाले असता अमरावती येथील विश्रामगृहात काँग्रेस नेत्या आमदार यशोमती ठाकूर यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्या दरम्यान अमरावती काँग्रेसचे प्रभुत्व जास्त, त्यामुळे आमचा अमरावती लोकसभा लढविण्याचा आग्रही असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वागताची अमरावतीची परंपरा आहे, त्यामुळे आमदार यशोमती ठाकूर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांचे स्वागत केले. या दरम्यान यशोमती ठाकूर यांनी सत्ताधाऱ्यांना आवाहन सुद्धा केले, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निवडणुका लवकर घेण्याची त्यांनी मागणी केली. त्यामध्ये लवकर निवडणुका घ्या, कोणाची ताकद किती हे सुद्धा आपण दाखवून देऊ, असे यशोमती ठाकूर यांनी म्हटले.
कालिक लावत आहेत, जे त्यांना निवडून देतात त्यांच्यावर विश्वास करायचा. येऊ द्या निवडणुका. माझं तर हे सत्ताधाऱ्यांना म्हणणं आहे की लोकल सेल्फच्या निवडणुका लव लगेच लावा, उद्या लावा, आम्ही यांना उत्तर देऊ.
Vidarbha news bureau, Amravati.